नमस्कार, Me Smita रेसिपीजमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करत आहे. चला तर मग आजची रेसिपी आहे गरमागरम अंड्याचं कालवण, भात, लिंबू, साधा सोप्पा आणि झटपट होणारी गावरान रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा हे अंड्याचं कालवण. Thank you. नमस्कार मंडळी, चला तर मग आज बनवूया आपण गावरान अंड्याचं कालवण. त्यासाठी इथे मी कांदा उभा कापून घेतलेला आहे, टॅमॅटो घेतलेला आहे मीडियम साईजमध्ये, कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुतलेली, सुकं खोबरं घेतलेली आहे, आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि लसणाच्या 7 ते 8 बारीक बारीक पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे हरभऱ्याची डाळ आहे भाजलेली, तीसुद्धा घेतलेली आहे आणि सुकं खोबरं. चला तर मग हे सगळं आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळं ग्राइंड करून घेऊया. टॅमॅटो घेतला टाकून, कांदा घेतलाय, त्यानंतर कोथिंबीर, सुकं खोबरं, भाजलेली डाळ, आल्याचे तुकडे आणि लसणाच्या पाकळ्या. पाणी टाकून घेऊया याच्यामध्ये आणि हे मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरवून घेऊया. व्यवस्थित असं वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर इथे अंडी घेतलेली आहेत. इथे मी 5 अंडी घेतलेली आहेत. तुम्हाला ज्याप्रमाणे हवीत, जास्त हवी तुम्ही जास्त करू शकता. त्यानंतर इथे मी असं मध्ये कट करून घेते. अंडी उकडून घेतलेली आहेत मी. अंड्यांना मधी मधी काप द्यावेत, जेणेकरून आपण जेव्हा तेलात सोडतो तेव्हा ते अंगावरती उडू नये तेलामध्ये सोडल्यानंतर. कढई ठेवलेली आहे मी, त्यामध्ये मी 3 चम्मच तेल टाकते. नॉनव्हेजची रेसिपी, त्याच्यामुळे तेल थोडं जास्त लागेल. 3 ते 4 चम्मच तेलाचे टाकलेले आहेत.
यामध्ये थोडीशी मी हळद टाकते आणि थोडासा किंचित असा मसाला. आणि आपण जी अंडी कट करून घेतलेली आहे ती टाकून घेऊया. व्यवस्थित असं ही आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे तेलावरती. खूप छान टेस्ट लागते असं फ्राय केल्यानंतर. आता ही आपण अंडी काढून घेऊया. आणि याच तेलामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं मिक्सर ग्राइंडरमध्ये ते टाकूया. हळद अगोदर पण आपण हळद टाकलेली होती अंडी फ्राय करता, त्याच्यामुळे हळद थोडी टाकावी. त्यानंतर इथे मी घरचा मसाला टाकत आहे. तुम्ही कांदा लसूण मसाला पण वापरू शकता. हा घरचा घरगुती मसाला आहे, आगरी मसाला, तो टाकते. अर्धा चम्मच धना पावडर टाकते आणि कढीपत्ता टाकूया फ्रेश असा. आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित मारून घ्यायचे ग्रेव्ही तेलावरती. यामध्ये आपण चण्याची डाळ वापरलेली आहे भाजलेली, त्याच्यामुळे आपली ग्रेव्ही खूप थिक होते. त्या जागी तुम्ही तीळसुद्धा वापरू शकता भाजलेले, पण शक्यतो तीळ जास्त कोणी नॉनव्हेजमध्ये टाकत नाही, त्याच्यामुळे भाजलेली डाळीचा वापर करू शकता. पण तिळाने सुद्धा अजून खूप छान ग्रेव्ही तयार होते. झाकण ठेवूया आणि ग्रेव्ही पूर्ण आपल्याला तेल सुटेसपर्यंत शिजून देऊया.
झाकण काढून घेऊया. व्यवस्थित अशी आपली ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. आणि यामध्ये आता आपण अंडी टाकणार आहोत. झटपट अशी रेसिपी आहे. मिक्स करून घेऊया. आणि हे जे आपण मिक्सर ग्राइंडरमध्ये मी वाटण केलं होतं त्याच्यामध्ये पाणी टाकले मी आणि ते पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण की आता आपण अंड्याचं कालवण तयार करत आहोत. व्यवस्थित असं हे चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता परत एकदा झाकण ठेवून 5 मिनटं तरी एक उकळी काढून घेऊया. झाकण काढून घेतलेलं आहे. व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. आणि आपलं झटपट असं गावरान पद्धतीचं अंड्याचं कालवण तयार झालेलं आहे. हे बघा, ग्रेव्ही पण थिक झालेली आहे. तुम्ही जर जास्त तेल टाकलं तर अजून असं तेलकटपणा येईल, पण आपल्याला हे घरगुती जेवण आहे, घरात जेवणासाठी केलेलं आहे, त्यामुळे जास्त तेलाचा वापर न करता. आता अजून जर तेल टाकलं तर तुम्हाला अजून व्यवस्थित अशी तेलाला आणि ग्रेव्ही ठीक होईल अजून आणि अजून तेलकट होईल. हे बघा, रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. आणि हे अंड्याचं कालवण नक्कीच ट्राय करून बघा. भातासोबत पण खूप छान लागतं, भाकरीसोबत पण खूप छान लागतं. Thank you for the watching. चला तर मग ताट वाढून घेऊया आपण. गरमागरम भात, मस्तपैकी ताट वाढलेलं आहे. हे अंड्याचं कालवण नक्कीच रेसिपी ट्राय करून बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मग.